अण्णा, काय सांगा, काय परिस्थिती आहे पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये? तुम्ही काय रॅलीमध्ये काय वेळा दिसलात, नेमकी अण्णा बनसोडे यांची काय परिस्थिती, महायुतीमध्ये काय होईल?
महायुतीमध्ये आमचे जे काय राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे, शिवसेना आहे आणि आर पी एन सर्व घटक पक्ष, एकतर आमचे सगळ्यांचे समन्वय खूप चांगली आहे. समन्वयकाचे सर्व पक्षीय दोन ते तीन मोठी बैठका झाल्या. अजितदादा इकडं शहरामध्ये आल्यानंतर आमच्याही सगळ्या घटक पक्षांबरोबर त्यांनी अर्धा अर्धा तास वेगळा वेळ दिला आणि एकूण परिस्थिती आम्हाला एकतर उमेदवारी थोडी काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी पण इच्छुक होतो. उमेदवारीमध्ये A A A B form declare करण्यामध्ये किंवा देण्यामध्ये थोडा उशीर झाला, उमेदवारी उशिरा जाहीर झाली. पण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस हे तीन इलेक्शन अण्णा बनसोडेंनी लढवलेली आहे. त्याच्यामुळं या प्रभाग या विधानसभामध्ये त्यांची एक स्वतःची रचना आहे, खूप चांगली आहे, खालपर्यंत आहे आणि स्लम भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना मानणारा एक वर्ग आहे. त्याच्यात आमची तिन्ही पक्षाचे बूथ यंत्रणा, खालचे सर्व पदाधिकारी, यंत्रणा एकूण चांगली आहे महायुतीची आणि चांगल्या मतांनी निवडून मागच्या वेळेपेक्षा तरी चांगल्या मतांनी निवडून येतील अशी तर परिस्थिती दिसते. कारण प्रचाराची आजची शेवटची रॅली आहे त्यांची, उद्याचे एक दिवस असं मी ऐकतोय एक तीन चार हजार लोकांचा रोड शो होणार आहे. खूप ताकदीने काम चालू आहे आणि भाजप दोन्ही आमदार, आमच्यासारखे प्रदेश पदाधिकारी, नगरसेवक खाली बूथपर्यंत सगळे कामाला लागले.
आणि दुसरी दुसरा विषय माझा असा की तुम्ही इच्छुक होता आणि अण्णाच्या बाबतीत असं सांगितलं जातं की अण्णा एकदा निवडून गेले की परत वार्डामध्ये बघतच नाहीत, मतदारसंघामध्ये बघत नाहीत, अशा विरोधकाकडून टीका केली जाते, तक्रारी केल्या जातात की अण्णा फक्त निवडणूक आले कीच लोकांकडे हात जोडतात आणि परत पाच वर्ष दिसत नाही. तुमचा काय अनुभव?
कसं या शहरामध्ये दोन हजार एकोणीस नंतर एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली. एकतर अडीच वर्ष महाविकास आघाडीची सरकार होती, दीड वर्ष कोविडमध्ये गेला आणि अण्णा त्यावेळेस महाविकास आघाडी म्हणजे अजितदादा त्यावेळेस भाजपबरोबर नव्हते.
तर ते अडीच वर्षानंतरचं एक वर्ष, असं एक साडेतीन वर्षाचा काळ जो आहे ते अण्णा त्या भागात त्या बाजूला होते. नंतर अजितदादा इकडं आले, मग अण्णा इकडं आले. आणि सुदैवाने किंवा आमच्या संघटनेच्या रचनेच्या हिशोबाने आम्हाला दोन आमदार लाभले. तर भारतीय जनता पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत, ऑलरेडी इकडं महेश लांडगे आहे, तिकडं अश्विनीता वहिनी होत्या, तिकडं दोन चार आमदारांमुळं आम्हाला अण्णाच्या संपर्कात जायची किंवा अण्णाकडनं कुठलं कामं करून घ्यायची आम्हाला कधी म्हणजे गरज पडली नाही. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर ते त्यांचा प्रश्न आहे. आणि अण्णा आत्ता महायुतीच्या सत्तेमध्ये आले. महायुतीच्या सत्तेमध्ये आल्यानंतर पिंपरीला तीन आमदार झाले, म्हणजे दोन भारतीय जनता पार्टी आणि एक हे. तर असं राष्ट्रवादीच्या काही लोकांना त्यांचं असं म्हणणं होतं की या पद्धतीचं वागणूक अण्णा त्यांना देतोय. पण आत्ता जेवढे या इलेक्शनच्या संपर्कात आलोय आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद बघतोय स्पेशली स्लममध्ये, कारण बघा जे हा एस सीचा कॉन्स्टिट्युएन्सी आहे, प्राधिकरण शाहूनगर, संभाजीनगर, चिंचवड स्टेशन, संत तुकाराम नगर, कुंदननगर, काय भागात अशा भागांमध्ये सहसा लोकांना असे आमदारांकडे जायची गरज पडत नाहीये. बाकी राहिला मागचा विभाग, दुसरा भाग, तर आत्ता जेव्हा आम्ही बघतो रॅलीमध्ये तर एक नवीन चित्र दिसतं की रात्री दहा नंतर पण दोन दोनशे, तीन तीनशे, चार चारशे लोकांची संख्या अण्णाबरोबर बोलण्यासाठी, त्यांची छोटी मोठी कॉर्नर सभा, त्यांची कॉर्नर सभा जी रात्रीची आहे ते पण तीन तीनशे चार चारशे लोकांमध्ये होतं. त्याचा अर्थ त्याचा वन टू वन टच आहे. आणि एक नवीन गोष्ट या प्रचारामध्ये मला तरी बघायला भेटलं की असे जर दोनशे तीनशे लोक आले तर अण्णा व्यक्तिगत शंभर लोकांना नावाने बोलवतात. तर हा एक समन्वयाचा भाग होता त्यांच्या पक्षातला. पण आता इलेक्शनमध्ये सगळं सुरळीत आहे.
अण्णा, भोसरी आणि चिंचवडमध्ये प्रॉपर भाजपचे उमेदवार आहेत. त्या दोन्ही मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्या पद्धतीने जिथं काम करतात त्याच पद्धतीने पिंपरीमध्ये दिसतात का? मला काय वाटतं? काय
मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीनशे अठ्ठ्याण्णव बूथ आहे भाजपच्या रचनामध्ये. लोकसभेच्या एक वर्ष अगोदर आम्ही बूथची रचना कंप्लीट करतो. म्हणजे आमचा जो बूथचा कार्यकर्ता आहे तो इलेक्शनच्या दीड वर्ष अगोदरपासून नेमला जातो आणि तो वर्षभर त्या बूथवर यादीवर काम करतो. नंतर शक्ती केंद्र म्हणजे शाळेचे प्रमुख, नंतर आमचे जिल्हा पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, रेग्युलर व्हर्च्युअल मीटिंग होणं, प्रदेशातनं दर महिन्याला बावनकुळे साहेबांची एक मीटिंग असते, व्हर्च्युअल मीटिंग किंवा फिजिकल मीटिंग असते. सातत्याने आम्ही संघटनेचं काम करतो. तर आमची रचना तर कंप्लीट आहे.
रचना तर कंप्लीट आहे. आता पन्ना प्रमुख पर्यंत जायचं आमचं काम चालू. रचना आमची कंप्लीट आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीची इलेक्शन लढण्याची जी प्रक्रिया आहे ते आम्ही प्रदेशापासून बूथपर्यंत एकदम प्रॉपरली अरेंज करून ठेवलं आहे. आता फक्त त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे, म्हणून आमचं ती लोक तुम्हाला रोडवर दिसत नाही, पण रॅलीमध्ये सगळेच आहेत, सगळे आमदार आहेत, स्थानिक नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. आता परवा उत्तर भारतीय आघाडीचा मेळावा झाला, त्याच्या अगोदर ॲडव्होकेट लोकांचा मेळावा झाला. आमच्या संघटनेत प्रॉपर रचना आहे, तर आम्ही सगळे सक्रिय आहोत. पण तुम्हाला फील्डवर दिसत नाही असं जर तुम्ही बोलत असाल तर पन्नास टक्के लोक आमची ग्राउंडवर असतात आणि पन्नास टक्के लोक ही आमच्या बूथवर असतात. तर बूथची रचना संध्याकाळच्या प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये बसून यादी काढणं, लोकेट करणं, उमेदवार म्हणजे मतदार कुठे आहेत त्यांचं सगळं मायक्रो लेवलवर जाऊन अभ्यास करणं, घरोघरी पत्रक पोचवणे आम्ही केलंच आहे.
बटेंगे तो कटेंगे सध्या खूप जोरात चालला हा विषय. पिंपरीमध्ये त्याचा काय, कारण विरोधकांनी तो हाणून पाडले असं त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये तो लागू होत नाही, तर याबद्दल आपलं काय?
बघा कसं आहे, बटेंगे तो कटेंगे हा जे घोषवाक्य आहे हे महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये कुणीही वापरलेलं नाही. हे उत्तर प्रदेशच्या त्यांच्या बहु जॉग्राफिकल मॅपच्या हिशोबाने त्यांच्या प्रदेशामध्ये या घोषणेची गरज असेल म्हणून ते योगी आदित्यनाथनी केलेलं आहे. मोदीजींनी एक वेगळा नॅरेटिव्ह सेट केला आहे, एक है तो सेफ है, तो बटेंगे तो कटेंगे हा आम्ही कुठं वापरलेलाच नाही महाराष्ट्रामध्ये. ते योगी आदित्यनाथ त्यांच्या युपीसाठी ते योग्य असेल तर त्यांनी तिकडे वापरलं असेल, पण आपल्याकडे मोदीजींनी एक है तो सेफ है. मे बी मागच्या दीड वर्षामध्ये जे काही जातीय तेढ निर्माण झालेला आहे, जाती जातीमध्ये जे काही आपसातलं मतभेद वाढलेला आहे, एकूण परिस्थिती जे, तर त्यांनी त्या उद्देशाने सांगितलं असेल. सर्व जाती प्रांतांना परप्रांतीय पण भरपूर आहेत. आज महाराष्ट्रामध्ये मायग्रेशन हा चार मेट्रो सिटीपेक्षा इकडं महाराष्ट्रामध्ये, तर एखाद्या वेळेस त्या उद्देशाने पण बोलले असेल की सर्व जातीच्या लोकांना आता महाराष्ट्राचा विकासाचा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण एकत्र येऊन हा इलेक्शनला समोर गेला पाहिजे, त्या उद्देशाने बोलले असते.
शेवटचा प्रश्न, काय परिस्थिती राहील अण्णाची राजकीय, काय लीड किती येईल, काय?
नाही मी तुम्हाला नाही नाही मी तुम्हाला आत्ता पण सांगितलं की जे काही एक नेरेटिव्ह अण्णाच्या बाबतीत सेट केला होता, एखाद्या वेळेस काही दिवसासाठी मी पण त्या प्रक्रियेमध्ये होतो, कारण मी स्वतः इच्छुक होतो. पण आत्ता जेव्हा फील्डवर बघतोय तर रचना खूप चांगली आहे. म्हणजे आज तुम्ही जर बारकीने बघितली की इकडे कोणाची सभा नाही झाली, पण लोकांपर्यंत जो उमेदवाराची रीच आहे तो खूप चांगला आहे, तो म्हणजे खरंच खूप चांगला आहे. मागच्या वेळेस मला वाटतं वीस एक हजार मतांनी ते निवडून आले होते. यावेळेस महायुतीमध्ये भाजपही त्यांचं काम करणार आहे, शिवसेनाही त्यांचं काम करणार आहे. आणि एकूण परिस्थिती आर पी आय तर खूप मोठ्या ताकदीने काम करते, बहुजन समाज पण अण्णाबरोबर खूप ग्राउंड लेवलला. मला असं वाटतं की चाळीस पंचेचाळीस हजाराच्या मताच्या फरकाने शंभर टक्के महायुतीचे आमचे उमेदवार अण्णा बनसोडे हे Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, बाकीचे घटक पक्षांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने निवडून येतील.
काल एक घटना घडली की जे डब्बू आसवानी असेल किंवा हे सगळी मंडळी प्रचाराच्या बाहेर होते, अलप्त अलिप्त होते, ते कालपासून दादांकडे केले आणि काहीतरी हे झालं. तर या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो, काय पॉझिटिव्ह काय?
बघा, असं आहे की उमेदवार पाच वर्ष आमदार झाल्यानंतर सर्वच घटकांना, मित्रांना, व्यावसायिकांना इक्वली न्याय देऊ शकतो असं खूप कमी ठिकाणी परिस्थिती निर्माण होते. प्रत्येक उमेदवाराची एक काम करायची पद्धत असते. प्रत्येक विधानसभाचा रचना वेगळी, तिकडची राहणारी लोक वेगळी. एखाद्या वेळेस असं होतो की आपण असतो ना की घरी नातेवाईक आले तर आपण सख्या भाऊ बहिणींकडे लक्ष न देता त्यांच्याकडे जास्त लक्ष देतो. मग ते गेल्यानंतर हे रुसून बसतात की त्यांच्यासमोर तो आमच्याशी बोललाच नाही, मला वेळ दिलीच नाही. असा अनेक प्रसंग उमेदवाराच्या आयुष्यामध्ये घडत असतो. त्याच्यातनं काही लोक दुखवले असतील. पण कालचं मी पण ऐकलं ती की काही लोक पण जी लोक नाराज होते ते अण्णाचे वीस पंचवीस वर्षाचे जुने मित्र आहेत. तर एक वीस वर्षाची मैत्री किंवा संबंध एक सहा महिन्यामध्ये रुसून तुटत नाही आणि त्या उद्देशाने ते परत आले पण असतील एकत्र, तर विन विन सिच्युएशन आहे. अण्णासाठी ते चांगलंच राहील. पण हसतो ना आता एक जवळ घेतलं की तो दुसरा लांब जातो. पण आता ते समन्वयकचा भाग आहे, ते आम्ही सगळे मिळून करतोय. पण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या विषयाचा स्वागत करतो. उमेदवार अजून स्ट्रॉंग होईल, त्याचा काय वाईट परिणाम होईल असं मला वाटत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWS च्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWS वरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.